आणखी एक मोठी बातमी आहे. दंडकारण्यामध्ये गेल्या 40 वर्षांपासून हिंसक कारवाया करणाऱ्या माओवाद्यांनी एका महिन्यासाठी युद्धबंदीचा प्रस्ताव सरकारला दिलाय. माओवाद्यांचा प्रवक्ता अभयच्या नावानं रात्री उशिरा पत्रक जारी करण्यात आलं. भविष्यात पूर्णपणे शस्त्र सोडण्याचे संकेत माओवादी संघटनेकडून देण्यात आले आहेत आणि संपूर्ण माओवादी संघटना शस्त्र सोडण्यासाठी काही सहकाऱ्यांचं मत अनुकूल असलं तरी संपूर्ण केंद्रीय समितीत या संदर्भात संघटनेत चर्चा करणं आवश्यक असल्याचं या पत्रकातून स्पष्ट करण्यात आलंय. एका महिन्यासाठी ही युद्धबंदी असून यात केंद्र सरकारच्या प्रतिनिधींसोबत व्हिडिओ कॉलच्या माध्यमातून चर्चा करायला तयार असल्याचं सांगत या एका महिन्यात संपूर्ण ऑपरेशन थांबवण्यात यावं अशी मागणी माओवाद्यांनी केली. तर माओवाद्यांनी सरकारसमोर ठेवलेला युद्धबंदीचा प्रस्ताव, त्याबद्दल माहिती घेऊयात आमच्या प्रतिनिधींकडनं. मात्र भविष्यामध्ये पूर्णपणे शस्त्र सोडण्याचे संकेत माओवादी संघटनांकडनं देण्यात आलेले आहेत. दंडकारण्यामध्ये गेल्या 40 वर्षांपासून हिंसक कारवाया सुरू आहेत आणि या कारवाया करणाऱ्या माओवाद्यांनी एका महिन्यासाठी हा युद्धबंदीचा प्रस्ताव सरकारला दिलाय. अधिक माहितीसाठी जाऊयात, आमचे प्रतिनिधी महेश तिवारी आपल्यासोबत आहेत. महेश, काय नेमका उद्देश आहे माओवाद्यांचा एका महिन्याच्या युद्धबंदीच्या प्रस्तावामागचा?
आपण जर बघितलं तर माओवाद्यांच्या गेल्या 40 वर्षापासून हिंसक कारवाया सुरू आहेत. तर या क्रांतीच्या नावाखाली सुरू असलेल्या या हिंसक कारवायांमध्ये हजारो लोकांचे बळी घेतले गेले आहेत. 8 ते 10 राज्यांना हा प्रश्न भेडसावत आहे आणि आता माओवाद्यांची ही नवी भूमिका आपण मार्च महिन्यात अनुभवली होती, ज्यावेळी माओवाद्यांनी युद्धबंदीचा प्रस्ताव ठेवला होता. मात्र आता जो माओवाद्यांचा नवा प्रस्ताव आलेला आहे त्यात त्यांनी संपूर्ण शस्त्र भविष्यात सोडण्याचे संकेत दिलेले आहे. माओवाद्यांचा केंद्रीय प्रवक्ता अभयच्या नावाने हे पत्रक जारी करण्यात आलेलं आहे. यात त्यांनी म्हटलंय की आम्ही मागे मे महिन्यात आणि मार्च महिन्यातही युद्धबंदीची भूमिका घेतली होती, मात्र तरी सुरक्षा दल आमच्या विरोधात आक्रमक भूमिका घेत आहेत. बसवराजूसह 28 पेक्षा जास्त माओवाद्यांना ठार मारण्यात आलेला आहे. तर आता माओवाद्यांनी असं म्हटलंय की आम्ही शस्त्रसंधी करायला एक महिन्यासाठी आमची शस्त्रसंधी आहे, ज्यात आम्ही कुठल्याही हिंसक कारवाई करणार नाही, मात्र सुरक्षा दलांनी सुद्धा संपूर्ण अभियान थांबवले पाहिजेत अशी त्यांनी भूमिका घेतली आहे. दुसरं महत्वाचं म्हणजे त्यांनी असं म्हटलंय की आम्ही व्हिडिओ कॉलच्या माध्यमातून केंद्र सरकारच्या प्रतिनिधींशी चर्चा करायला तयार आहोत. माओवाद्यांची नवी भूमिका आहे आणि त्यात माओवाद्यांनी शस्त्रसंधी संदर्भात किंवा भविष्यातल्या घडामोडी संदर्भात त्यांचा एक ईमेल ID, Facebook ID दिलेला आहे. त्याच्यावर लोकांना जे शांतीच्या अनुकूल असलेले लोक आहेत त्यांनी आपले प्रस्ताव ठेवावेत असं त्यांनी म्हटलंय. महत्वाचं आपण जर बघितलं तर माओवाद्यांची ही नवी भूमिका अनेकांना बुचकाळत टाकणारी आहे की आता माओवाद्यांचं नवं नेतृत्व बदल झालेला आहे. बसवराजूच्या नंतर देवजी सारख्या आक्रमक नेतृत्वाकडे नेतृत्व आलं असताना माओवाद्यांनी आता ही संपूर्ण शस्त्रबंदीची भूमिका जाहीर करत भविष्यात शस्त्र सोडण्याचे संकेत दिलेले आहेत. म्हणजे आता माओवाद्यांची सर्वोच्च केंद्रीय समितीचे नेते एकत्र येऊ शकत नाहीत, मात्र काही लोक काही सहकाऱ्यांचं मत आहे की संपूर्ण शस्त्र सोडावं लागेल, मात्र यासाठी संपूर्ण केंद्रीय समितीची बैठक आवश्यक आहे असं त्यांनी म्हटलेलं आहे. आता ही बैठक कधी होईल हे माहित नाही, मात्र माओवाद्यांनी हा घेतलेला नवा पवित्रा म्हणजे सुरक्षा दलांची आक्रमक भूमिका मार्च 2026 पर्यंत माओवाद संपुष्टात आणण्याचं जे आव्हान आहे त्याला अनुकूल सुरक्षा दल वाटचाल करत असल्यामुळे हादरलेल्या माओवाद्यांनी ही संघटना ही भूमिका घेतली आहे का, असा एक प्रश्न या निमित्ताने उपस्थित होत आहे.
बरं,
सुरक्षा दल रात्रीपासून हे पत्र माओवाद्यांनी रात्री उशिरा हे पत्र जारी
बिलकुल महेश, धन्यवाद या माहितीसाठी.